नमस्कार, आपण पाहता आहे Sangli News. विट्यात धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज बलिदान मासास सुरुवात. हिंदवी स्वराज्याचे दुसरे छत्रपती श्री संभाजी महाराज यांच्या बलिदानाच्या प्रित्यर्थ विट्यातील सर्व हिंदू समाजातील तरुणांनी बलिदान मास पाळण्यास सुरुवात केली आहे. रोज रात्री 8 वाजता विट्यातील 4 ते 5 ठिकाणी हा बलिदान मास घेतला जातो. यावेळी छत्रपती श्री संभाजी महाराज यांची प्रतिमा, परमपवित्र भगवा ध्वज यांना समोर ठेवून हे सर्व तरुण प्रेरणा मंत्र, बलिदान मास पाळताना म्हणावायचे श्लोक, श्री संभाजी सूर्य हृदय प्रतिज्ञा आणि शंभूराजे या पुस्तकातील रोज 3 पाने यावेळी वाचली जातात व ध्येय मंत्र म्हणून याची रोज सांगता होते. फाल्गुन शुद्ध प्रतिपदा ते फाल्गुन अमावस्यापर्यंत अखंड हिंदुस्थानात धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज बलिदान मास सकल हिंदू समाजातील बांधव पाळत असतात. विटा नगरपालिकेचे माजी नगरसेवक अमर शितोळे, युवा नेते श्रीकांत राऊत यांनीही यामध्ये आपापल्या सदस्यांसह सहभाग घेतला आहे. शिवप्रतिष्ठानचे तालुका प्रमुख महेंद्र माने हे सर्व हिंदू समाजातील तरुणांना या बलिदान मासाचे महत्त्व सांगून तरुणांच्यात ऊर्जा तयार करत आहेत. रोज संध्याकाळी 8 वाजता विट्यातील ब्राह्मण गलीच्या सुरुवातीस हा बलिदान मास घेतला जातो. सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.